मान्सूनच्या प्रतीक्षेत सगळेच आहेत. कधी मान्सून येणार आहे, काय सध्याचं चित्र आहे?
सध्या जे मान्सूनचं चित्र आहे त्याच्याबद्दल मी असं म्हणेन की काही दिवसापूर्वी हवामान विभागाने पूर्वानुमान दिलं होतं की अंदमानच्या समुद्रामध्ये मान्सून कधी दाखल होणार, तर तो 19 मे म्हणजे पुढच्या 2-3 दिवसामध्ये तो अंदमानच्या समुद्रामध्ये दाखल होण्याची शक्यता जास्त आहे आणि ही जी तारीख आहे ही त्याच्या सरासरीपेक्षा 1-2 दिवस अगोदर आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याचबरोबर काल हवामान विभागाने परत एकदा दुसरं पूर्वानुमान दिलं की तो केरळमध्ये म्हणजे देशाच्या मुख्य भूमीवरती ज्याला आपण म्हणतो मेनलँडमध्ये तो कधी दाखल होणार आहे. सरासरी तारीख 1 जून आहे, पण पूर्वानुमान जे यावर्षी आम्ही दिलं आहे त्याच्यामध्ये आम्ही असं म्हटलं आहे की केरळमध्ये तो 31 मेला म्हणजे एक दिवस अगोदर दाखल होण्याची शक्यता आहे. अर्थात जे मॉडेल आहे त्याला ±4 डेजचं 4 दिवसाचं गणिताचं तूट पण असते त्याला.
सर, महाराष्ट्रात पाऊस कधी सुरू होईल? खरं तर आत्ता सध्या अवकाळी पाऊस दिसतोय, मात्र लोकांमध्ये एक उत्सुकता आहे की मान्सूनचा पाऊस कधी येणार?
सर्वसाधारणतः गेल्या काही दिवसामध्ये राज्यामध्ये दोन प्रकारचा आपल्याला चित्र दिसतं. एक तर म्हणजे काही ठिकाणी उष्ण लहरी म्हणजे 40-42च्या वर तापमान जात आहे, म्हणजे काल पण जळगावमध्ये मालेगावमध्ये 40च्या वर पारा गेला. त्याचबरोबर काही ठिकाणी आपण बघतो की मेघगर्जनेसह पाऊस पडतोय आणि त्याच्याबरोबर विजांचा कडकडाट, वादळी वारे, तर अशा प्रकारचं एक मिश्र वातावरण गेले काही दिवस आहे. तर आपण याला म्हणतो सीझनल वेदर, ज्याला म्हणतो की ऋतुमानाप्रमाणे चालणारं हे गणित आहे. राज्यामध्ये पाऊस कधी दाखल होणार हे जे पूर्वानुमान आहे हे सर्वसाधारणतः ज्यावेळी केरळमध्ये पाऊस दाखल होतो त्यावेळी हवामान विभागाच्या काही प्रणाली आहेत, काही मेथड्स आहेत, त्याप्रमाणे आम्ही असं म्हणतो की मग पुढच्या 2 दिवसामध्ये तो वर केरळमध्ये कधी सरकेल, मग कर्नाटकमध्ये कधी येणार आणि मग गोवा आणि मग तळकोकण वगैरे. तर सरासरी तारखा जर का आपल्याला सर्वांनाच माहीत आहेत की तळकोकणामध्ये सर्वसाधारणतः 7 जूनच्या आसपास तळकोकणामध्ये तो म्हणजे सिंधुदुर्ग या भागामध्ये तो दाखल होतो आणि त्याच्यानंतर मग तो त्याला थोडा वर यायला म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग वगैरे पार करून वर यायला सर्वसाधारणतः एक 10 ते 12 जून तारीख मुंबई पुण्यामध्ये सर्वसाधारणतः तशा प्रकारे 10 ते 12 जूनच्या आसपास तो दाखल होतो. अर्थात ह्या सरासरी तारखा आहेत, यावर्षी त्याच तारखेला येणार असं काही नाही आहे. मी बऱ्याचदा असं लोकांना म्हणतो की तो एखाद्या तारखेला केरळमध्ये आला की तो ट्रेनने प्रवास करत नाही आहे, तर म्हणजे त्याचा प्रवास जो आहे तो वेगवेगळ्या परिस्थितींवरती अवलंबून असतो. तर त्याचं पूर्वानुमान जे आहे राज्यामध्ये नेमका तो कधी दाखल होणार याविषयीचं पूर्वानुमान ज्यावेळी केरळमध्ये दाखल होईल त्यावेळी आपल्याला अजून थोडं व्यवस्थितपणे मांडता येईल. जो मान्सूनचा एकंदरच संपूर्ण देशाचा जो पाऊस आहे त्याचं दुसऱ्या टप्प्याचं जे पूर्वानुमान आहे ते अत्यंत महत्त्वाचं असेल आणि ते जे पूर्वानुमान आहे ते सर्वसाधारणतः आम्ही मे महिन्याच्या शेवटच्या